नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2024 संदर्भात पाहू शकतो. बघा, आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात नवीन GR आलेला आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या GR विषयीची पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागाचा जो काही GR आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण GRवर पाहू शकता. बघा, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत 12 जुलै रोजी काढण्यात आलेला GR आहे. GRचा विषय जर आपण पाहिलं तर बघा, शासकीय वैद्यकीय आयुर्वेद होमिओपॅथी महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क व ड ची पदे बाह्य स्रोतामार्फत भरण्याबाबत. बघा, ही जी काही पदं आहेत ती मित्रांनो कंत्राटी भरतीने भरली जाणार आहेत. बघा, कंत्राटी स्वरूपात ही पदे या ठिकाणी बाह्य स्रोतामार्फत भरली जाणार आहे. ठीक आहे, सरळ सेवेमार्फत भरली जात नाही आहे. तर त्या संदर्भाचा GR आहे. संपूर्ण GRचा विषय जर आपण या ठिकाणी पाहिला तर बघा, प्रस्तावना देण्यात आली आणि शासन निर्णय काय झाला आहे. तर शासन निर्णय वैद्यकीय शिक्षण संशोधन संचालनालयाच्या संदर्भ क्रमांक 5 वरील दिनांक 25/7/2024 रोजीच्या प्रस्तावात नमूद संचालनालयाच्या अधिपत्याखालील परिशिष्टामध्ये नमूद केल्याप्रमाणे 59 शासकीय वैद्यकीय आयुर्वेद होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालयातील कुशल, अकुशल व अर्धकुशल अशी एकूण 6830 काल्पनिक पदे बाह्यस्रोतामार्फत भरण्यासाठी निविदा प्रारूपातील अटी व शर्तीनुसार निविदा प्रक्रिया राबवण्यास पुढील अटी व शर्तींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, ही जी काही पद आहे ती या ठिकाणी बाह्यस्रोतामार्फत भरली जात आहे आणि त्या संदर्भातची माहिती या ठिकाणी या GRमध्ये देण्यात आली आहे. जर आपण पाहिलं तर ही जी काही पदं आहेत ही जर कायमस्वरूपी पद्धतीने जर भरण्यात आली असती तर तेवढीच 6860 उमेदवारांना सॉरी 6830 उमेदवारांना या ठिकाणी जी काही नोकरी आहे ती कायमस्वरूपी नोकरी या ठिकाणी मिळू शकली असती. परंतु जर आपण पाहिलं तर बघा, या ठिकाणी कंत्राटी स्वरूपात ही जी काही पदं आहेत ती भरली जाणार आहे. त्या संदर्भाचा हा महत्त्वाचा GR होता. आरोग्य विभागाच्या संदर्भात बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय आयुर्वेद होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालयांकरता गट क व गट ड ची पदे ही या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बाह्य स्रोतामार्फत म्हणजेच कंत्राटी स्वरूपात भरली जाणार आहे. त्या संदर्भाचा GR या ठिकाणी आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली. या GRवर तुमचं जे काही मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.